त्या दृष्टीनं.
सर, काय सांगाल, आज किवा हर्बलचा आज इथे शुभारंभ झाला, त्याबद्दल काय सांगतो?
Yes, okay. तर किवा कायपो इंडस्ट्री हे गेले चौदा वर्ष ऑल ओव्हर इंडियामध्ये खूप चांगल्या पद्धतीमध्ये काम करते, इंडियाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यापर्यंत. आणि किवाने जे काही हर्बल आणि आयुर्वेदिक सेक्टरमध्ये एक जबरदस्त भरारी घेतलेली आहे. दोन प्रोडक्टपासून चालू झालेली कंपनी आज चौदा वर्षामध्ये जवळपास साडेसहाशे प्रोडक्टपर्यंत पोचलेले आहे आणि अजून चारशे प्रोडक्ट आपल्या अपकमिंगमध्ये आहेत. ऑल सेक्टरमध्ये कंपनी काम करत आहे, जसं की मेडिसिनल प्रोडक्ट्स आहेत आपले, आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, हर्बल प्रोडक्ट आहेत. जास्त बघितलं तर कंपनी म्हणते की आयुर्वेदिक प्रोडक्ट खाऊन औषधं खाण्यापेक्षा प्रिकॉशन बेटर दॅन क्युअर. लोकाला जागृती करणं गरजेची गोष्ट आहे की आपण आजारी का पडायला लागलो, तर केमिकलमुळं. तर कंपनीचे विजन आहे की हर्बल प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, आयुर्वेदिक प्रोडक्ट पोहोचले पाहिजेत. आणि म्हणून सग कंपनीनं मेडिसिनबरोबर good morning to good night प्रोडक्टची पण रेंज खूप चांगल्या पद्धतीमध्ये डेव्हलप केलेली आहे विथ रिझल्ट.
आणि विथ प्रायझिंग प का सगळ्यात कमी आणि चांगली क्वालिटी असणारे प्रोडक्ट असल्यामुळं ह्याला आज भ भारतभर खूप चांगल्या पद्धतीची मागणी आहे. ह्याचे रिझल्ट पण जबरदस्त आहेत. त्याचबरोबर कंपनीनं ब्युटी कॉस्मेटिक प्रोडक्टमध्ये लिपस्टिक, आयलायनर, फाउंडेशन, फेसवॉशपासून ते ॲग्रिकल्चरची खूप मोठी रेंज, वेटरनरीची खूप मोठी रेंज, म्हणजे जगण्यासाठी माणसाला लागणारे सगळे प्रोडक्ट ऑलरेडी किवा इंडस्ट्रीच्या माध्यमातून ऑल कस्टमरपर्यंत आजपर्यंत पोहोचलेले आहेत. चौदा वर्षामध्ये खूप चांगले रिझल्ट आहेत आणि डायरेक्ट सेलिंगमध्ये खूप मोठा इतिहास किवा इंडस्ट्रीनं रचलेला आहे. आज गेलं जर बघितलं तर साधारणतः चौदा वर्षामध्ये टॉप टेनमध्ये साधारणतः तीन ते चार नंबरची आपली कंपनी आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये, म्हणजे टॉप टेन डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये. आणि आज लाखो लोक आहेत जे किवा इंडस्ट्रीच्या माध्यमातून स्वतःचं बघितलेले स्वप्न पूर्ण करणाऱ्यांची आज लाखामध्ये संख्या आहे आणि लाखामध्ये पेआउट घेणाऱ्याची पण संख्या आहे. मी एकच आवाहन करू इच्छितो की हे जर प्रोडक्ट वापरले तर आपण तर स्वस्थ राहूच, कारण कंपनीचे ब्रीद वाक्य आहे की हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही हेल्थ सुधारा, पैसा हा आपण कमवणारच आहेत आणि या माध्यमातून सुद्धा पैसा कमवून तुम्ही सुखी जीवन जगू शकता. ही संधी किवानं ऑल ओव्हर इंडियामध्ये प्रत्येक व्यक्तीला दिलेली आहे. ह्या संधीचं सोनं करून आपल्या आयुष्यातली स्वप्न आणि आपलं स्वतःचं हेल्थ सांभाळावं हीच सर्वांना आवाहन करतो आणि सगळे प्रोडक्ट यूज करून आपण किवामध्ये सामील होऊन आपण एक स्वतःचा व्यवसाय चालू करू शकतो, जेणेकरून आपण चांगल्या पद्धतीचं अर्निंग करू शकतो. ही संधी किवाच्या माध्यमातून दिलेली आहे. Thank you, thank you very much sir.
Swami Samarth किवा आयुर्वेदिक या दुकानाचं आमचे मित्र जगदीश उगवेकर यांनी सुरू केलेल्या दुकानाचं आज विधिवत उद्घाटन झालेलं आहे. त्या सर्वप्रथम त्याच्या या नवीन व्यवसायास मी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आत्ताच त्यांच्या डायरेक्टरनी सांगितल्याप्रमाणे किवा आयुर्वेदिकची जी प्रॉडक्ट आहेत ती एक हर्बल आणि आयुर्वेदिक असल्यामुळे त्याचा साईड इफेक्ट कोणताही होणार नाही आहे आणि सकाळपासनं संध्याकाळपर्यंत माणसाच्या जीवनामध्ये केमिकलयुक्त जे काही सातत्यानं शरीरात जात आहे ते दूर ठेवण्यासाठीचा जो किवाचा प्रयत्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळे त्यांच्या या पहिल्या पावलाला मी शुभेच्छा देताना एवढंच सांगेन की भविष्यात किवाची प्रॉडक्ट ही लोकांच्या विश्वासार्हतेला जाऊन जास्तीत जास्त प्रचार होऊन त्यांच्या या प्रयत्नाला म्हणजे आमचं आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीनं त्यांनी केलेल्या उपद्व्यापाला माझ्या शुभेच्छा देतो आणि sindhudurgaत यापेक्षाही त्यांचे आउटलेट जास्तीत जास्त संख्येनं व्हावेत अशी सदिच्छाही व्यक्त करतो.
नमस्कार. आज श्री स्वामी समर्थ किवा हर्बल शॉपीचं आज उद्घाटन होतं आहे. खरं तर एक चांगली सुरुवात आज आम्ही करतो आहे किवाच्या माध्यमातून. गेली चौदा वर्ष किवा आपल्याकडे काम करते आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये माझा पहिलाच हा शॉप आहे, पहिलाच प्रयत्न आहे. हर घर किवा घर घर किवा हे आपल्या कंपनीचं ब्रीद वाक्य आहे आणि त्या ब्रीद वाक्याच्या अनुषंगावर सरून आपल्याला जास्तीत जास्त घरापर्यंत किवाचे प्रॉडक्ट पोचवायचे आहेत. प्रत्येकाला भारत स्वास्थ्यमुक्त करायचं आहे आणि पूर्णपणे आजारमुक्त करायचं आहे, हे किवाचं काम आहे. आणि त्यासाठी प्रत्येकाने याच्यामध्ये सामील व्हावं आणि जो बाजारभावाप्रमाणे कमी दरामध्ये आपल्याला प्रॉडक्ट मिळतील. आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहेत, कॉस्मेटिक्स आहेत, त्यानंतर ॲग्रिकल्चरचे प्रॉडक्ट आहेत, व्हेटरनरी प्रॉडक्ट आहेत, सर्व प्रकारचे सकाळी good morning to good night हे सगळे प्रॉडक्ट आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. सर्वांनी या ठिकाणी येऊन प्रॉडक्ट पाहावे, अनुभवावे आणि जर आपल्याला पटले तर आपण त्याचा पुनरुच्चार करावा, वापर करावा आणि डोर टू डोअर सेलिंग करावं आणि हे पूर्णपणे लोकांपर्यंत पोचेल याची मला खात्री आहे. आणि मी जास्तीत जास्त कंपनीच्या माध्यमातून हे प्रॉडक्ट sindhudurg जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करेल. आणि या प्रसंगी आपण सर्वजण आलात, मला शुभेच्छा दिलात, मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय किवा.
मी प्रमोद खेतमाळीस आज या ठिकाणी कुडाळमध्ये आपल्या या ठिकाणी उद्योग सरांच्या माध्यमातून किवाचं आम्ही जे गेल्या सहा महिन्यापूर्वी या ठिकाणी एक बिझनेस चालू केला होता आणि खऱ्या अर्थाने आपण या प्रोडक्ट बेस्ड कंपनीमध्ये काम करताना ज्या प्रोडक्टची गरज होती तो स्टॉक या ठिकाणी अवेलेबल करायला पाहिजे होता, तो या ठिकाणी आज उद्योग सरांनी या ठिकाणी उपलब्ध केला आहे आणि शॉपचं ओपनिंग या ठिकाणी केलं आहे. आता या कंपनीमध्ये सांगायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला डेली नीडचे जे प्रोडक्ट आहेत हे सर्व हर्बल प्रोडक्ट या ठिकाणी काळाची आज गरज आहे, कारण केमिकलमुळे आपल्या शरीरावरती अनेक साईड इफेक्ट होतात आणि यावरती एकमेव पर्याय म्हणजे आयुर्वेद आहे. आणि हे आयुर्वेदिकचा एक स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करणारी कंपनी कंपनी इंडियातील एकमात्र कंपनी आहे. या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये स्वतः बनवल्यामुळे प्रोडक्टची क्वालिटी या ठिकाणी छान आहे, त्याचबरोबर मार्केटपेक्षा प्रोडक्टची किंमतसुद्धा या ठिकाणी कमी आहे. म्हणजे हा बिझनेस कंपनीचं ब्रीद वाक्य या ठिकाणी हेल्थ वेल्थ हॅपीनेस, आणि हे हेल्थ वेल्थ हॅपीनेस या ठिकाणी मिळण्यासाठी आज कुडाळमध्ये असेल किंवा sindhudurg या ठिकाणी जिल्ह्यामध्ये प्रत्येक घरोघरी या ठिकाणी किवा पोहोचेल, कारण ही मार्केटपेक्षा स्वस्त देणारी आणि क्वालिटी देणारी प्रोडक्ट कंपनी या ठिकाणी आहे. आपल्या जवळ कंपनीमध्ये जवळपास सहाशे प्रोडक्ट आहेत आणि जो आपला ग्राहक बनेल त्या ग्राहकाला आपल्या कंपनीची ऑफर आहे, आपले प्रत्येक प्रोडक्ट एकावर एक फ्री या ठिकाणी मिळतात. आणि या सर्व प्रोडक्टच्या अधिक माहितीसाठी तुम्ही या ठिकाणी उद्योग सरांशी संपर्क करू शकता. सर्व प्रोडक्टवरती पन्नास टक्के डिस्काउंट जीवनभर मिळवण्यासाठी त्याचे काही टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, त्या ठिकाणी तुम्ही कंपनी डिस्ट्रीब्युटर बनलात तर जीवनभर तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट मिळेल. आणि हाच उद्देश घेऊन आम्ही या ठिकाणी कुडाळमध्ये सुरुवात केली. निश्चितच आम्ही हा बिझनेस या ठिकाणी पूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये प्रत्येक घरोघरी घेऊन जाणार आहोत आणि याची सुरुवात आपण आज या ठिकाणी केली आहे. तर उद्योग सरांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय किवा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.